नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five Marathi आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी.
लेखी आश्वासनानंतर भारतीय दलित महासंघाच्या आंदोलनास स्थगिती. सामाजिक न्याय विभागाचा निधी मुख्यमंत्री तीर्थदर्शन सोहळा व वारकरी महामंडळासाठी देण्याचा घेतलेला घटनाबाह्य शासन निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा या मागणीसाठी भारतीय दलित महासंघ संघटनेच्या वतीने आज इस्लामपूर तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आंदोलन करण्यात आले होते. महाराष्ट्र सरकारने अनुसूचित घटकातील एकोणसाठ जातीच्या उन्नतीसाठी असणाऱ्या सामाजिक न्याय विभागाच्या निधीतून विद्यार्थ्यांना देण्यात येणारी शिष्यवृत्ती व पीएच डी संशोधकांना देण्यात येणाऱ्या फेलोशिपमध्ये वाढ करण्यात यावी. रमाई आवास योजनेच्या अनुदानात वाढ करण्यात यावी. आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना व जातीय द्वेषातून अन्याय झालेल्या पीडितांना वाढीव अनुदान दिले जावे. दलित वस्त्यांच्या विकासासाठी असणाऱ्या निधीत वाढ करावी इत्यादी मागण्या निवेदनाद्वारे भारतीय दलित महासंघाने केल्या होत्या. सामाजिक न्याय विभागाच्या निधी घटनात्मक सार्थकी लावाव्या अशीही विनंती करण्यात आली. यावेळी श्रीकांत कांबळे आप्पा, दिलीप मोरे भाऊ, संदीप कांबळे, सारिका घोलप, दयानंद कांबळे, विकास मोहिते, दिलीप सोनवणे, सचिन कांबळे, उषा मोरे, प्रवीण कांबळे, अमोल माळी, सत्वशील कांबळे, सचिन मोरे, लक्ष्मण घोलप, आकाश रसाळ, शरद रसाळ, वसंत अगवणे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकारी संपादक माननीय नितीन वायदंडे.
क्रांतिकारी जय भीम. चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारने जो घटनाबाह्य निर्णय घेतलेला आहे, हा अनुसूचित जाती जमातीच्या प्रगतीसाठी असणारा सामाजिक न्याय भवनाचा जो निधी आहे तो निधी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आणि वारकरी महामंडळासाठी जो निधी त्यांनी वळवलेला आहे किंवा त्यांना देऊ करण्याचा प्रयत्न हे राज्य सरकारनं केलेला आहे. एक प्रकारे आमच्या समाजाचा हा फार मोठा अन्याय झालेला आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी इस्लामपूर तहसील कार्यालयावरती एक दिवसीय उपोषण कर करत आहोत करत आहोत आणि ह्या उपोषणाची दखल प्रशासनाने गांभीर्याने घ्यावी ही आमची प्रशासनाला मागणी आहे. आणि जर ह्या उपोषणाची दखल घेतली गेली नाही तर आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये मंत्रालयावरती बोंबा.